नमस्कार मित्रांनो, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल, पदवी झालेली असेल आणि तुम्हाला कम्प्युटरचा कोर्स झालेला असेल व त्या राज्यातली भाषा तुम्हाला येत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे. हा व्हिडिओ लगेच त्या मित्रांना शेअर करा ज्यांना नोकरीच्या शोधात आहेत आणि त्यांची पदवी झालेली आहे आणि संगणक ज्ञान आहे, म्हणजेच कम्प्युटरचा कोर्स झाला आणि त्या राज्यातली भाषा त्यांना येते, म्हणजे महाराष्ट्रात राहत असेल तर मराठी भाषा येते, त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा, कारण तुमच्यासाठी जबरदस्त भरती सुटलेली आहे. कोणती भरती आहे तर IBPS मध्ये क्लर्क भरती सुटलेली आहे. म्हणजे बँकेमध्ये जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्वप्न घेऊन आलेल्या विद्यार्थ्यांना हा सुवर्ण चान्स आहे. कारण बघा, फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशनवर भरती आहे. तर आपल्या या भरतीची सर्व डिटेल्स पाहण्यासाठी तुम्हाला जायचं आहे navinnaukri.com. तर या ठिकाणी गुगलला सर्च करायचं आहे नवीन नोकरी. या ठिकाणी एक नंबरला तुम्हाला वेबसाईट दिसेल navinnaukri.com. यामध्ये क्लिक केल्यानंतर सर्व डिटेल्स माहिती, जबरदस्त माहिती, चांगल्या प्रकारची माहिती तुम्हाला मिळेल आणि ॲक्युरेट माहिती मिळेल. तर बघा, आपण आज क्लर्क भरतीविषयी सर्व डिटेल्स पाहणार आहे. चला तर बघूया. तर बघा, IBPS clerk मध्ये 10,277 पदांची भरती आहे. 10,000 एवढी मोठी भरती कुठेही नाही आणि मेगा भरती आहे. बघा बघा, लिपिक संवर्ग, लिपिक म्हणजे क्लर्क साठी भरती सुटलेली आहे. टोटल पदे 10,277. त्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे बघा, किमान पदवीधर पाहिजे, कोणत्याही शाखेतून तुम्हाला पदवी झालेली असली पाहिजे, कुठलीही शाखा असू द्या. संगणक साक्षरता आवश्यक, म्हणजे MSIT CCC वगैरे कोर्स तुमचा झालेला असला पाहिजे. त्यानंतर स्थानिक भाषेचं ज्ञान आहे, ज्या त्या राज्यामध्ये जिथं जॉब करायचं आहे तिथली भाषा येणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर बघा, पदनिहाय जातनिहाय तुम्हाला या ठिकाणी जागा आहे. अशा प्रकारची माहिती कुठंही वेबसाईटवर दिलेली नाही. प्रत्येक पदासाठी किती जागा आहेत, ओपनला, कास्टला, SCला, STला, जबरदस्त माहिती. त्या ठिकाणी बघा, ओपनसाठी 4812 जागा आहेत, OBC साठी 2313 जागा आहेत, SC साठी 1548 जागा आहेत, ST साठी 716 आणि PWBD साठी म्हणजे अपंगासाठी 888 जागा या ठिकाणी अपंगांसाठी आहेत. बघा, अपंग सुद्धा कमी नाही, जास्त जागा सुटली. बघा नेक्स्ट या ठिकाणी बघा, शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रता कुठल्याही प्रकारची शारीरिक पात्रता नसेल तरी चालते, बघा लक्षात ठेवा. त्यानंतर वयाची अट किती आहे, 1 जुलै 2025 रोजी, इथं चुकीचं झालंय, 1 जुलै 2025 रोजी 20 ते 28 वर्ष या ठिकाणी काय आहे वय तुम्हाला पाहिजे. 20 ते 28 वर्षामध्ये SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, PW साठी 10 वर्षांची सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आपण बघूया पेमेंट स्केल. पेमेंट स्केल सुद्धा जबरदस्त आहे बाबा. प्रारंभिक 19,900 रुपये काय तुम्हाला पेमेंट आहे आणि त्याच्यामध्ये आणखी ऍड होणार आहे काय, DA add होणार आहे, HRA, TA आणि इतर भत्ते सुद्धा या ठिकाणी ऍड होणार आहेत. बघा, म्हणजे 19,000 बेसिक पेमेंट आहे, बेसिक.
नेक्स्ट बघा, या ठिकाणी काय आहे? फी. फी तर SC, ST, PW, ex सर्व्हिसमॅनला 175 रुपये फी आहे आणि इतर सर्व ओपन वगैरे कास्ट आहे त्यांना 850 रुपये फी या ठिकाणी आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण निवडलेल्या राज्यातील बँकांच्या शाखामध्ये तुम्हाला काय नियुक्ती केली जाईल. पण या ठिकाणी एकदम जबरदस्त सिस्टम आहे बघा. काय? निवडलेल्या राज्यातील शाखा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे काय, महाराष्ट्रात तुम्ही निवड झालेले असेल तर महाराष्ट्रातलीच काय मिळणार, जागा मिळणार तुम्हाला. म्हणजे ऑल इंडियामध्ये कुठेही ट्रान्सफर होण्याची शक्यता कमी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी परीक्षा कशी असणार आहे. दोन परीक्षा आहेत, पूर्व परीक्षा आहे आणि मुख्य परीक्षा. पूर्व आणि मुख्य अशा दोन प्रकारच्या परीक्षा असणार आहेत. तर त्यामध्ये बघा, इंग्रजी भाषा असणार आहे, 30 गुण असणार आहे, 20 मार्काचे असणार आहे, सॉरी 30 गुण असणार आहे, 20 मिनिटे वेळ असणार आहे. सांख्यिकी अभियोग्यता 35 गुण आणि 20 मिनिटे. विचारशक्ती परीक्षण 35 गुण 20 मिनिटे. त्यानंतर एकूण गुण असणार आहे 100, 60 मिनिटांचा कालावधी या ठिकाणी पूर्व परीक्षेचे असणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षेमध्ये सामान्य आर्थिक जागरूकता, इंग्रजी, रिझनिंग आणि संगणक योग्यता आणि सांख्यिकी अभियोग्यता अशा प्रकारचे 4 सब्जेक्ट असणार आहे. 50, 40, 60 आणि 50 अशा प्रकारचे असणार आहे. 35, 35, 45, 50 अशा प्रकारची काय असणार आहे, वेळ असणार आहे. टोटल गुण असणार आहे 200 आणि वेळ असणार आहे 2 तासाची वेळ या ठिकाणी मुख्य परीक्षेला असणार आहे. नेक्स्ट बघा, तुम्हाला पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम सुद्धा आपण दिलेला आहे. अशा प्रकारचा अभ्यासक्रम कुठल्याही वेबसाईटवर नाही, आपल्या फक्त वेबसाईट yashnavinnokri.com. ठीक आहे. इंग्रजी भाषेमध्ये शब्दसंग्रह, व्याकरण, वाचन आकलन, चुका शोधणे, क्लोज टेस्ट, वाक्यरचना, सॉरी वाक्य पुनर्रचना, संख्यात्मक अभियोग्यतामध्ये सरलीकरण, संख्या मालिका, डेटा इंटरप्रिटेशन, टक्केवारी, नफा तोटा व काम वेळ, एवढं काय असणार आहे सब्जेक्ट. त्यानंतर विचारशक्ती प्रशिक्षण मध्ये तुम्हाला सिलेबस काय असणार आहे, कोडे, बैठक व्यवस्था, कोडिंग, डिकोडिंग आणि रक्त संबंधात दिशा आणि निगमन, एवढ्या प्रकारचा सिलेबस या ठिकाणी आहे. कुठल्या? पूर्व परीक्षेला. आता आपण बघणार आहे मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षा तर मुख्य परीक्षेमध्ये एवढे 4 विषय असणार आहे आणि या प्रकारची पूर्ण काय असणार आहे मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला सिलेबस असणार आहे. बघा, बघून घ्या सिलेबस काय, चालू घडामोडी, बँकिंग, आर्थिक घडामोडी, बजेट आणि स्टॅटिस्टिक, वाचन आकलन, रिक्त जागा भरणे, पुनर्रचना, व्यवस्थापन, चुका शोधणे, सुधारणा, तार्किक विचार, इनपुट आउटपुट, कोडे, बेसिक ज्ञान आणि MS office, data interpretation, सरलीकरण, वयोमर्यादा, नफा तोटा आणि गती वेळ, एवढे सिलेबस या ठिकाणी मुख्य परीक्षेला असणार आहे. निवड प्रक्रिया, मुख्य परीक्षेतील गुणांच्या आधारे निवड प्रक्रिया होणार आहे. त्यानंतर बघा, अर्जाचा सुधारणा 21 ऑगस्ट रोजी करू शकता. फी भरण्याची अंतिम तारीख 21 ऑगस्ट, फॉर्म भरण्याची अंतिम तारीख 21 ऑगस्ट, एक्झामची तारीख सप्टेंबर. त्यानंतर आहे प्रिलिम परीक्षेचा कॉल लेटर सप्टेंबर, प्रिलिम परीक्षा कधी असणार आहे ऑक्टोबर. त्यानंतर असणार आहे प्रिलिमचा निकाल नोव्हेंबर मध्ये असणार आहे.
त्यानंतर बघा, मुख्य परीक्षा कॉल लेटर नोव्हेंबरमध्ये येणार आहे. परीक्षा असणार आहे नोव्हेंबरमध्ये. तात्पुरती निवड होणार आहे मार्च 2026 मध्ये. एवढ्या सगळ्या तारखा कुठल्याही वेबसाईटवर नाहीत. चॅलेंज लावा आणि बघा, आपल्या फक्त वेबसाईटमध्ये navinnaukri.com. नंतर नेक्स्ट आपण बघूया इथं आवश्यक डॉक्युमेंट, कागदपत्रे तुम्हाला काय काय लागणार आहे तर दिलेले आहे, तुम्ही चेक करून घ्या. आणि खाली तुम्हाला दिलेलं आहे महत्वाच्या लिंक्स इथं दिलेल्या आहेत. आणि आपली वेबसाईट आहे ती 3 भाषामध्ये, लक्षात ठेवा, इंग्लिश, हिंदी, मराठी, कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही वाचू शकता, अभ्यास करू शकता. सगळ्या प्रकारची माहिती फक्त आणि फक्त Yash Computer Khanapur. आमचा इंस्टाग्रामला सुद्धा चॅनल आहे, तर त्या चॅनलला सुद्धा तुम्ही फॉलो करून घ्या. आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.